घरात पाहुणे येणार असेल किंवा मग कोणता सण असेल किंवा मग एखादी छोटीशी पार्टी आपण अरेंज केली असेल, मग ती बर्थडेची असो किंवा मग इतर कोणतीही असो, त्यावेळेस आपण स्वीट डिश म्हणून गुलाबजाम नक्कीच बनवतो. आणि हे गुलाबजाम जर आपण प्रीमिक्सपासून बनवत असाल तर अगदी झटपट ते तयार होतात. पण हे गुलाबजाम बनवत असताना आपल्याला बरेचसे प्रॉब्लेम येतात. ते मग गुलाबजाम विरघळणे किंवा मग गुलाबजामला चिरा पडणे किंवा पाक आतपर्यंत न मुरणे. तर रेसिपी पूर्ण बघा, अगदी छोट्या छोट्या टिप्स मी या व्हिडिओमध्ये शेअर केल्या आहे. तर नमस्कार, मी नयन, नयन मराठी रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आपण रेसिपीला लगेच सुरुवात करतोय, पण त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर नयन मराठी रेसिपीला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ खालील घंटीचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. रेसिपी
आज आपण गुलाबजामची रेसिपी बनवतोय. तर हे गुलाबजाम आपण प्रीमिक्सपासून बनवणार आहे. प्रीमिक्स म्हणजे काय, आपण मार्केटमधून जे पॅकेट आणतो रेडीमेड पॅकेट, त्यापासून आपण हे गुलाबजाम बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथं एक गोवर्धनचं पॅकेट आणलं आहे. तुम्ही कोणतंही पॅकेट आणू शकता. त्यापासून आपण आज गुलाबजाम तयार करणार आहे. पण हे गुलाबजाम तयार करत असताना आपल्याकडून छोट्या छोट्या चुका होतात, त्यामुळं आपले गुलाबजाम फुटतात किंवा मग त्याला क्रॅक जातात. असं होऊ नये यासाठी काही छोट्या छोट्या टिप्स आपण या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर रेसिपीला आपण सुरुवात करतोय. तर त्यासाठी मी हे पॅकेट फोडून घेते. तर हे इथं मी दोनशे ग्रॅमचं पॅकेट घेतलंय. आता हे पॅकेट फोडल्याच्या नंतर ह्या प्रीमिक्समध्ये छोट्या छोट्या गाठी असतात, त्या हाताने मोडून घ्यायच्या. ह्या प्रीमिक्समध्ये आपण एक चमचा रवा घेतलाय. हा रवा मी भाजून घेतलाय. आता आपण ह्या प्रीमिक्समध्ये घालणार आहे. आता हा रवा का घालायचा, तर आपले गुलाबजाम हे फुटतात, पाकामध्ये टाकल्यानंतर फुटतात, तर त्यासाठी आपण हा रवा घालणार आहे. आता दोनशे ग्रॅम प्रीमिक्ससाठी मी इथं एक चमचा पोह्याचा रवा घेतलाय. हा रवा बारीक घ्यायचा आहे, म्हणजे मग आपल्या प्रीमिक्समध्ये तो लवकर भिजला जातो. आता त्यानंतर आपण यात थोडं थोडं दूध घालून हे मळून घेणार आहे. आता हा इथं एक मी कप घेतलाय, तर हा मेजरमेंट कप आहे. तुम्ही कोणत्याही याने दूध मोजून घेतलं तरी चालेल. पॅकेटवर जे मोजमाप आपल्याला सांगितलंय त्याच मोजमापाने आपल्याला हे वापरायचं आहे. तर मी इथं एकशे वीस एम एल दूध घेणार आहे. आपल्याला थोडंसं दूध जास्त लागणार आहे, कारण आपण ह्या प्रीमिक्समध्ये एक्स्ट्राचा रवा घातलाय, त्यामुळे आपल्याला थोडंसं दूध जास्त वापरावं लागणार आहे. तर मी आता सध्या इथं एकशे वीस एम एल दूध घेतलंय. तर आपण थोडं थोडं घालून हे मळून घेणार आहे. तुम्ही दुधाऐवजी इथं पाणी वापरू शकता, पण दुधाने टेस्ट छान येते गुलाबजामला, त्यामुळे शक्यतो इथं दूध वापरायचं. आता हे दूध मी इथं रूम टेम्परेचरचं घेतलंय, गरम किंवा जास्त थंड असं दूध घ्यायचं नाही.
या पद्धतीने मी पीठ मळून घेतलंय. पण आता हे पीठ मळण्यासाठी मी इथे एकशे वीस मिली दूध वापरलंय, जे पॅकेटवर आपल्याला प्रमाण दिलंय. पण आपण रवा इथं जास्तीचा घेतलाय, त्यामुळे आपल्याला थोडं अजून दूध लागणार आहे, कारण आपण हे भिजत ठेवणार आहे, रवा दूध शोषून घेईल, त्यामुळे हे पीठ कडक होऊ शकतं. तर मी इथं अजून थोडंसं दूध घेतलंय आणि दुधाचा हात घेत घेत आपल्याला हे परत एकदा मळून घ्यायचं आहे, म्हणजे हे टोटल एकशे तीस मिली दूध होईल. आणि हे पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे, म्हणजे ते मऊसूत होईल आणि आपले गुलाबजाम ही मऊसूत तयार होतील. आपलं पीठ छान मळून झालंय. आता हे आपण दहा ते पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवणार आहे, म्हणजे जो आपण रवा घेतलाय तो पिठामध्ये छान भिजला जाईल आणि आपले गुलाबजामही मऊसूत होतील. तुम्हाला जर वाटलं दुधाचं थोडंफार आपलं पीठ घट्ट आहे तर थोडंसं दुधाचा हात घेऊन हे मळलं तरी चालतं, कारण खूप जास्त कडक पीठ आपल्याला मळायचं नाही. इथं मऊसूत पीठ आपल्याला मळाय मळून घ्यायचं आहे. आता पीठ भिजेपर्यंत आपण गुलाबजामचा पाक तयार करणार आहे. आता गुलाबजामचा आपण पाक बनवून घेतोय, तर त्यासाठी मी इथं गॅसवर एक पातेलं ठेवलंय. पातेलं थोडंसं मोठंच घ्यायचं, म्हणजे आपल्याला गुलाबजाम आपले व्यवस्थित भिजले जातात. तर आता मी गॅस चालू केलाय आणि इथं साखर टाकून घेतली. हा डबा तुम्ही बघू शकता, हा डबा माझा अर्धा किलोला थोडासा वर आहे, म्हणजे पाचशे ग्रॅमला थोडासा वर आहे, म्हणजे हा कंप्लीट सहाशे ग्रॅम आहे. तर सहाशे ग्रॅमला आपण सहाशे मिली पाणी घालणार आहे. तर हे पाणी मी मोजून घेतलंय. हा मेजरमेंट कप तुम्ही बघू शकता, याने मी सहा साडेसहाशे मिली पाणी घेतलंय. आता हे पाणी आपण ह्या साखरेत टाकून घेणार आहे. आता आपल्याला साखर वितळेपर्यंत हे पाक तयार करून घ्यायचा आहे. हा खूप जास्त घट्टसर आपल्याला पाक करायचा नाही, कारण गुलाबजामचा पाक हा पातळच असतो. तर हा पाक तयार करताना आपल्याला इथं चमच्याच्या चमच्याने हलवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये हलवलं की आपली साखर तळाला लागत नाही. आणि ह्या पाकाला आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे आणि उकळी काढल्याच्या नंतर पाच मिनिटं बारीक गॅसवर आपल्याला हा थोडासा उकळू द्यायचा आणि मग गॅस बंद करणार आहे. पाच ते सात मिनिटानंतर आपल्या पाकाला छान उकळी आली. आता हे बारीक गॅस करून आपल्याला पाच मिनिटासाठी हा पाक उकळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण गॅस बंद करतोय. पाच मिनिटं पाक आपण बारीक गॅसवर उकळून घेतला. आता गॅस आपण बंद करतोय आणि अजून आपल्याला गुलाबजाम वळून घ्यायचे. तोपर्यंत आपला पाक खूप जास्त थंड होईल, म्हणून अजून पाच मिनिटाची वाफ जाऊ द्यायची आणि त्यानंतर आपण याच्यावर झाकण ठेवणार आहे, म्हणजे आपला पाक गरम राहील. दहा ते पंधरा मिनिटं आपण हे पीठ भिजवण्यासाठी ठेवले होते. आता हे पीठ आपण झाकण काढू आणि पीठ आपण परत एकदा मळून घेणार आहे.
आता पीठ परत एकदा मळून घेतलंय. आता यातून थोडंसं पीठ काढून घ्यायचं आपल्याला आणि हातावर आपल्याला छोटे छोटे गुलाबजामचे गोळे बनवायचे. तर हातावर थोडंसं दाबत दाबत आपल्याला हा गोळा बनवायचा आहे, म्हणजे आपला हे गोळे मऊसूत असे तयार होतात, त्याला क्रॅक जात नाही. हातावर असा दाबत दाबत गोदा गोलाकार फिरून आपल्याला हे गुलाबजाम तयार करून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता अगदी मऊसूत आपला गुलाबजाम तयार झाला, याच्यावर अजिबातही क्रॅक नाही आहे. आणि असा वळून घेतला तरी तुम्हाला वाटलं की आपल्या गुलाबजामला क्रॅक जात आहे तर थोडासा दुधाचा हात घेऊन आपल्याला परत हे पीठ मळून घ्यायचं आहे. मी अजून एक तुम्हाला गोळा बनवून दाखवते. तुमच्या आवडीच्या आकारात हे तयार करून घ्यायचे, पण छोटे छोटेच गुलाबजाम तयार करायचे म्हणजे पाक व्यवस्थित आतमध्ये मुरला जातो. आपण यात रवा घातलाय त्यामुळे आपले गुलाबजाम हे पाकात फुटत नाही. त्याच पद्धतीने आपण सगळे गुलाबजाम तयार करून घेणार आहे. आता इथं आपले सगळे गुलाबजाम तयार करून झाले. दोनशे ग्रॅम प्रीमिक्सचे आपले पंचेचाळीस गुलाबजाम इथं तयार झाले. मध्यम साईजचे केले, तुमचे जर छोटे मोठे असेल तर कमी जास्त प्रमाण होऊ शकतं. तर आता आपण हे तळून घेणार आहे. गुलाबजाम तळण्यासाठी मी इथं तेल गरम करायला ठेवलंय. इथं लोखंडाची कढई घेतली, तुम्ही कुठलीही कढई वापरू शकता. तर खोलगट कढई घ्यायची म्हणजे आपल्याला तेल थोडंसं कमी लागतं. तुम्ही तेलाऐवजी तूप वापरलं तरी चालेल. तेल आपल्याला मध्यम गरम करून घ्यायचं आहे, खूप जास्त गरम करायचं नाही. आता छोटासा गोळा आपण टाकून बघतोय. थोडा वेळ थांबून बुडबुडे येतात आणि मग तो वर येतोय. या अर्थी आपलं तेल मध्यम गरम झालंय. आता आपण यात एक एक गुलाबजाम सोडून घेणार आहे. हलकेसे बुडबुडे येत आहे म्हणजे तेल आपलं मध्यम गरम आहे. ह्याच पद्धतीने आपल्याला तेल गरम करायचं आहे. खूप जास्त तेल जर तुमच्याकडून गरम झालं तर गुलाबजाम वर काळे होतील आणि आतून ते कच्चेच राहतात. आपल्याला तेल हलवत हलवत आपल्याला गुलाबजाम तळून घ्यायचे. गुलाबजाम जास्त हलवायचे नाही, अगदी हळूवार आलटपलट करून घ्यायचे आणि तळून घ्यायचे, म्हणजे आतपर्यंत गुलाबजाम तळले जातात. आणि गुलाबजाम तळत असताना गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची. अशा सोनेरी रंगावर आपल्याला हे गुलाबजाम तळून घ्यायचे, खूप जास्त काळे करायचे नाही, कारण हे काढल्याच्या नंतरही त्याची तळण्याची प्रोसेस चालूच असते, त्यामुळे आपल्याला हे या रंगावरच काढून घ्यायचे. आता दुसरी बॅच आपण तळून घेतोय आणि याच पद्धतीने आपल्याला सगळे गुलाबजाम तळून घ्यायचे.
अशा प्रकारे आपले सगळे गुलाबजाम तळून झालेत. आता हे आपण लगेचच पाकात टाकून घेणार आहे. तर त्यासाठी ह्या पाकाच्या भांड्यावर आपण झाकण ठेवलं होतं. गरम गरम गुलाबजाम आणि गरम पाक आपण एकत्र करणार आहे. पाक गरम असला की आपल्या गुलाबजाममध्ये तो आतपर्यंत मुरला जातो आणि रसरशीत असे आपले गुलाबजाम तयार होतात. पाक तुम्हाला जर वाटलं थोडासा थंड झालाय तर थोडासा गरम करून घ्यायचा आणि हे गरम गुलाबजाम आपण यात टाकून घेतोय. आता हे अर्ध्या ते पाऊण तासासाठी आपल्याला हे भिजत ठेवायचे आहे, म्हणजे पाक आतपर्यंत मुरला जातो. एक तासानंतर आपले गुलाबजाम तुम्ही बघा, अगदी आतपर्यंत याचा पाक मुरला गेलाय. तुम्ही पाक बघू शकता, अगदी रसरशीत आणि मऊसूत आपले गुलाबजाम तयार झाले. एकही क्रॅक याला गेलेला नाहीये. याच पद्धतीने तुम्ही रेसिपी करा आणि अगदी आतही मऊसूत, अगदी पाकाने गच्च भरलेले मऊ रसरशीत असे आपले प्रीमिक्सपासून गुलाबजाम तयार झालेत. रेसिपी करायला अगदी सोपी आहे, कारण प्रीमिक्स हे रेडीमेड असतं आणि त्यापासून गुलाबजाम बनवणं अगदी सोपं आहे. पण गुलाबजाम बनवत असताना आपल्याकडून छोट्या छोट्या चुका होतात, त्या म्हणजे गुलाबजामला क्रॅक जाणं किंवा मग ते पाकात विरघळतात. असं होऊ नये यासाठी मग ह्या व्हिडिओमध्ये मी काही टिप्स तुमच्यासोबत शेअर केल्या आहे. तुम्ही रेसिपी पूर्ण बघा, तुमचे गुलाबजाम अगदी परफेक्ट तयार होतील. तर व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.